नमस्कार, Sushmita recipes and Vlog तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पनीर पासून स्टार्टर कसं बनवायचं याची रेसिपी बघणार आहोत. पनीर फ्राय कसं बनवायचं तव्यावर, म्हणजेच तवा पनीर फ्राय कसं बनवायचं याची रेसिपी बघणार आहोत. अगदी सोपी रेसिपी आहे आणि आता गणपतीच्या दिवसांमध्ये गोड खाऊन कंटाळा आला असेल तर हा तिखट पदार्थ तुम्ही अगदी घरच्या घरी बनवू शकता. तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एका डिशमध्ये हे पनीर अशा शेपमध्ये कापून घेतलेलं आहे. त्यानंतर एका डिशमध्ये 3 चमचे दही घेतलेलं आहे. घट्टसर दहीच घ्यायचं आहे. दह्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे आणि 3 चमचे मी दही घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे. त्यानंतर 1 चमचा लाल तिखट घालून घ्यायचा आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. त्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा धणेपूड घालून घ्यायचा आहे आणि अर्धा चमचा जिरेपूड घालून घ्यायचा आहे. दोन्हीही अर्धा अर्धा चमचा घालून घ्यायचा आहे. नंतर 1 चमचा डाळीचं पीठ त्यामध्ये घालून घ्यायचं आहे. अर्धा चमचा मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ चवीनुसार तुम्ही घालू शकता. आता हे चांगलं फेटून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. डाळीचं पीठ तुम्हाला थोडंसं दही पातळ वाटलं, डाळीचं पीठची गरज असेल तर तुम्ही डाळीचं पीठ त्यामध्ये घालू शकता. मला आता वाटलेलं नाहीये, माझं मिश्रण व्यवस्थित झालंय म्हणून मी काही डाळीचं पीठ घातलेलं नाहीये. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्टच डायरेक्ट घालून घेणार आहोत. ती मी विसरली मगाशी घालायची, म्हणून मी आत्ता घातली आणि आता चांगलं परत फेटून घ्यायचं आहे. आता आपण पनीरचे जे पीस केलेले होते त्या पीसला आपण हे कोटिंग करून घ्यायचं आहे. म्हणजे हे मॅग्नेट करायला ठेवून द्यायचं आहे. साधारणपणे एक 15-20 मिनिटं मॅग्नेट करायला ठेवायचं आहे. चांगलं हे मिश्रण जे आहे हे दोन्ही बाजूंना लावून घ्यायचं आहे. आता हे लावून घेतलेलं आहे, 15-20 मिनिट ठेवून द्यायचं आहे. पनीरला मॅग्नेट करून ठेवून दिलेलं आहे. साधारणपणे एक 10 मिनिट झालेले आहेत पनीरला मॅग्नेट करून. आता मी तवा घेतलेला आहे आणि त्या तव्यावर तेल घालून घेत आहे. तेल घालायचं आहे, जसं आपण शॅलो फ्राय करतो तसंच त्या पद्धतीनंच आपण हे शॅलो फ्राय करून घेणार आहोत. तर मी त्या पद्धतीनं तेल घालून घेतलेलं आहे. पहिला जरा जास्तच घालून घेतलेलं आहे तेल आणि ते तेल स्प्रेड करून घ्यायचं आहे तव्यावर. तेल तापलेलं आहे. आता आपण हे पनीरचे जे मॅग्नेट केलेले पीस आहेत ते पीस आपण त्यामध्ये ठेवून घेऊयात. गॅस बारीकच ठेवायचा आहे आणि चांगले हे शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत.
आता बारीक गॅसवर एका साईडनं शॅलो फ्राय झालेले आहेत. आपण आता दुसऱ्या साईडनं शॅलो फ्राय करून घेऊयात. अगदी बारीक गॅसवरच शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. आता मी दुसऱ्या साईडनं शॅलो फ्राय करून घेते. आता आपण चेक करूयात दोन्ही साईडनं शॅलो फ्राय झालेत का. तर हे बघा, अशा पद्धतीनं दोन्ही साईडनं शॅलो फ्राय झालेले आहेत. मस्त असे क्रिस्पी झालेले आहेत. अगदी सोपी रेसिपी आहे ना. कोणी पाहुणे आले तर त्यांच्यासाठी जेवणाला स्टार्टरमध्ये हा पदार्थ तुम्ही घरच्या घरी बनवू शकता. अगदी हॉटेलसारखा होतो. तर आता आपण हे शॅलो फ्राय झालेले एका डिशमध्ये काढून घेऊयात. अशा प्रकारे तयार आहेत पनीर फ्राय, तवा paneer fry. अगदी सोपी रेसिपी आहे ना, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केला तर शेजारी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला माझ्या चॅनलवर नवीन अपलोड झालेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल. अगदी सोपी रेसिपी आहे, घरच्या घरी बनवू शकता, लहान मुलांना सुद्धा टिफिनमध्ये बनवून देऊ शकता. तर चला भेटूया लवकरच नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.